वैजापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपन्न. आज दिनांक मे सव्वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान Chopra विधानसभेचे aamdar चंद्रकांत बळीराम सोनवणे यांच्या उपस्थितीत Chopra तालुक्यातील वैजापूर आदिवासी मंडळ व परिसरात आयोजित करण्यात आले होते. यावेळी परिसरातील तसेच अन्य नागरिक व ग्रामस्थ खातेदार यांनी अडचणी व समस्या मांडल्यात. तसेच शासनाच्या विविध विभागामार्फत राबविण्यात येणारे उपक्रम, योजना यांबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आले. या कार्यक्रमांतर्गत आजच्या दिवशी विविध शासनाचे उपक्रम व योजना मिळून एकूण दोनशे अडतीस लाभार्थ्यांना लाभ मिळाला. तसेच यावेळी उपस्थित नसलेल्या अधिकाऱ्यांना नोटीस काढून ताकीद द्यावी अशी सूचना aamdar Chandrakant sonvani यांनी प्रांत अधिकाऱ्यांना दिले.
Chhatrapati Shivaji Maharaj राजस्व अभियानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत शासन पोहोचलं पाहिजे आणि लोकांच्या दारी जाऊन ज्या ज्या शासनाच्या योजना आहे त्या योजनांची पूर्तता करण्याची जी कागदपत्र असतात ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. थोडक्यात शासन आपल्या दारी, aamdar आपल्या दारी या माध्यमातून हे काम चालू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे पालकमंत्री गुलाबरावजी, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे, माजी aamdar लता सोनवणे आणि शासनाचे पदाधिकारी, प्रांत साहेब आहेत, तहसीलदार आहेत, कृषी अधिकारी आहेत, पवार आहेत, प्रोजेक्टचे सारे अधिकारी यांच्या माध्यमातून हे अभियान राबवत असताना आपण जे आपले सहा सर्कल आहेत या सहा सर्कलच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष तसं गावागावात जायचं, हा पहिलाच प्र होता. पहिल्यांदाच हा मेळावा घेण्यात आला. सुरुवात पावसाळ्याच्या आधी आदिवासी भागात जाऊन व आदिवासी बांधवांपर्यंत ज्या योजना आहे त्याची माहिती पोहोचली पाहिजे आणि त्यांचा लाभ ज्यांना झाला आहे त्यांना त्या लाभाचे पत्रक जे आहे ते वाटप करायचे, ज्यांची निवड झाली त्यांना पत्रक वाटप करायचे. किरकोळ किरकोळ समस्या आहेत, रेशनिंग कार्ड आहे त्याच्यावरती नाव बदलवायचं आहे, आधार कार्ड नाही, किंवा कृषीमधले आमच्या काही ज्या योजना आहेत त्यांचा माहिती प्रोजेक्टच्या माध्यमातून असलेल्या माहिती ह्या सर्वसामान्यपर्यंत आमच्या आदिवासी बांधव Chopra ला येऊन प्रत्यक्ष भेटायला थोडं घाबरतात म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं या निमित्ताने हे आयोजन करण्यात आलं होतं. आणि महाराष्ट्र शासनाने हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. शासन जनतेच्या दारात गेलं पाहिजे, मतं मागताना आपण जातो, मग शासन आपलं हे जनतेला वाटलं पाहिजे या भावनेत नाही अभिमानाची सुरुवात केलेली आहे. आणि जवळपास आज दोनशे त्र्याऐंशी लोकांना त्यांचे हक्क आणि अधिकार हे वाटण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या आश्रमशाळेच्या ज्या मुली आहेत, आदिवासी मुली मुलं जी दहावी आणि बारावीमध्ये त्यांनी चांगलं यश संपादन केलं त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला आणि त्यांचाही गुणगौरव करून त्यांनाही प्रोत्साहन देण्यात आलं भविष्यासाठी. मी आदिवासी बांधवांना हीच विनंती करेन की आपण न घाबरता आपल्या हक्कासाठी पुढे आलं पाहिजे. आपल्या समस्या किरकोळ किरकोळ आहेत, ह्या समस्या सोडवत असताना आपण जल, जमीन आणि मातीचा जो विषय म्हणतो आपण, या साऱ्या गोष्टींचा विचार करून झाडं वाचली पाहिजे, झाडं वाचली पाहिजे. झाडं आहेत तर आदिवासी आहेत, पाणी आहे तर जंगल आहे तर आदिवासी आहेत, पाणी आहे तर आदिवासी आहेत. पाण्याचं जे प्रॉब्लेम आहेत हे सोडवण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. हंड्या कुंड्या धरणाचे सर्व मान्यता झाली, आता फक्त एक जे नागपूरला गेलेल्या प्रकरण आठवड्यात येऊन जाईल. हंड्या कुंड्या धरण येणाऱ्या ह्या पावसाळ्यामध्येच आपल्याला सुरू करायचं आहे. त्याचप्रमाणे कर्जानं हे जे स्टेशन आहे, सबस्टेशन, याचे सुद्धा आपण अकरा कोटी रुपये आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असताना त्यांच्याकडनं मंजूर करून घेतले, त्यामुळे कर्जानं हा सबस्टेशनचाही मार्ग मोकळा होणार. त्याचप्रमाणे आपण आदिवासी भागामध्ये सुंदर अशा शाळा ज्याच्यामध्ये हॉस्टेलसुद्धा आहे ते निर्मिती करण्याचं काम चालू आहे. वैजापूरला चालू आहे, कृष्णापूरला चालू आहे, विष्णापूरची शाळा सर्वांनीच पाहिली. त्याचप्रमाणे आलोदला चालू झालेली मालोची शाळा पूर्ण झालेली आहे, तिथे लवकर लोकार्पण आपण करणार आहोत. पण शासन आपल्या दारी आणि जनतेच्या समस्या समजून घेऊन जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून आमदार म्हणून या जनतेच्या आशीर्वादाने आमदार झालो म्हणून या जनतेच्या दरबारात येऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे.
अण्णासाहेब, जे अ, महाराजस्व अभियानाला गांभीर्याने न घेणारे जे कर्मचारी अधिकारी यांना का आपण नोटीस पाठवण्याला लावणार?
ती नोटीस पाठवण्याचं काम प्रांत महोदयांचं आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचे जे आहेत हेडअप त्यांचं ते कर्तव्य, त्यांनी त्या अधिकाऱ्यांना खरं हजर ठेवलं पाहिजे. आणि असे निष्काळजीपणा करत असतील तर हा विषय सभागृहामध्ये मांडावा लागेल, मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणावा लागेल. त्यांची पहिलीच आहे, पहिल्यांदा असल्यामुळे त्यांना आता मी सूचना केल्या आहेत की याच्यापुढे असं झालं तर तुम्ही तुमचं बघून घ्या, नंतर तुम्ही आमच्या नावाने ओरडतात की आमदार खराब आहेत.